आमच्या बाईन मी आम्ही आलेलो आहे आळा यात्रेला, आहे ना बाई?
हा, आलो ना यात्रेला आलो.
तर मस्तपैकी बाप्पाचं दर्शन झालं आणि बघा आता वेगवेगळी इकडं सामानांची दुकान लागलेली आहे. आता छोटी मोठी आमची काही ना काही खरेदी चालली. इकडं आमची बाळूबाई आलेली आहे पाण्याची बॉटल घेऊन. विळे, खुरप, कुऱ्हाडी, काय काय सगळं सगळं सामान आहे. तर चला आता आपण एक एक घेऊ. हा, काय घ्यायचंय बाई तुम्हाला खास?
मला खास घ्यायचे घोंगडी.
आम्हाला चिक आठायचा चाट चाटू चाटू का दांडा तो घ्यायचा आहे. बाईला घोंगडी घ्यायची जुन्या काळची.
मला घो हा घोंगडी घ्यायची मला.
काय थंडीमध्ये पांघरायला, मग जागरणाला खास करून घोंगडी लागती म्हणून आमच्या बाईला घोंगडी घ्यायची.
नाही ना, जागरणाला लागते ना म्हणून.
चला. रेडा समाधी आळे माऊलींचं दर्शनासाठी मोठा यात्रा उत्सव भरलेला आहे. एकादशीचे सुंदर असं पर्व आणि या सुंदर पर्वावरती आपलं आज माऊलींचं दर्शन, रेडा समाधीचं दर्शन. तर इथे सुंदर अशी रांगोळी देखील रेखाटण्यात आलेली आहे. तर खूप छान असं सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत असं आपल्याला रांगोळीमध्ये लिहिलेलं दिसत आहे. आपल्या मा माऊलींची इथे प्रतिमा आणि आपली अ विठुरायाची प्रतिमा इथे रेखाटलेली आहे. तर सुंदर असं चित्रीकरण आहे. छानपैकी इकडं पळपट, लाटणे, चौरंग, पाट, पिढे, इकडं लाटणी, इकडे चिक हाटायचा दांडा, चाटू पण म्हणतो आमच्या इकडं. हे बघा आता मी घेतलाय बाई, दाखव आपला.
यात्रेकरूंचं, भाविक भक्तांचं श्री संत ज्ञानेश्वर
तर एक घेतलाय आम्ही आता.
श्री क्षेत्र आहे संचालक
तर छानपैकी माळा आहे, तोरण आहे, हे पण घ्यायचे आहेत. पण बघू जरा व्यवस्थित जमून दिलं तर घेणार आहे.
त्याप्रमाणे
तर हे बघा आमच्या बाई गेल्या माळा घ्यायला. तर चालले वेगवेगळी शॉपिंग, मस्तपैकी वेगवेगळी दुकानं लागलेली आहे. यात्रा म्हणले की सगळं काही सामान. आता जरा सकाळची वेळ आहे, अजून काही गर्दी नाहीये, पण थोड्या वेळामध्ये खूप सारी गर्दी होणार आहे. मस्तपैकी यात्रेत फिरतोय, ऊन लागले आहे ना बाळूबाई. आम्ही घेतलाय आता उसाचा रस प्यायला. हे बघा या सगळ्यांनी उसाचा रस प्यायला.
रामदास राजू काळे शंभर रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद. रामकृष्ण.
तर हे बघा आम्ही आलोय घोंगडे, ज्या साईडला घोंगड्या लागलेल्या आहेत त्या दुकानामध्ये आलोय.
धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
बाबा आम्हाला ओळखू येत नाही का, ओरिजिनल घोंगडी पाहिजे.
धोंडीबा बाळा पाळेकर या भावी भक्ताकडनं दोनशे रुपयाची पावती प्राप्त झालेली आहे.
हे बघ हा लोकरीचं सूत ना,
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
ओरिजिनल लोकर बाबा.
हा, आणि हे काय होतं, हे याच मिक्स नाही म्हणजे लोकरच.
हा
आता लोकही फसतेच घेतात, लोक स्वस्त भेटत नाही.
हा फसावलं नाही पाहिजे, चांगलंच आम्हाला दाखवा.
ठीक आहे, ही अकराशे.
इकडे बाबा बाबा म्हणते घोंगडीला नाव नाही ठेवायचं का आता. हे बाबा आम्हाला घेऊ लागते कारण त्यांना ओरिजिनल माल कळतो आहे का नाही. किती किंमत सांगितली बाबा? हा, अकराशे रुपये किंमत सांगितली, पण घेऊ आता स्वस्त माग करू.
सन्माननीय कौस्तुभ प्रणव क्षीरसागर आळे या.
हं.